संध्याकाळची वेळ. धुकं दाटलेलं. अनिकेत आणि रोहन गावात येतात. अनिकेत कुतूहलाने, हा वाडा इतका सोडून दिलाय का? गावकरी हळू आवाजात, तो रावसाहेबांचा वाडा. तिथं गेल्यावर कोणी परत आपलं नाव घेत नाही. भयाण संगीत, वारा घोंघावतो. वाड्याच्या आत दोघे टॉर्च घेऊन आत जातात. भिंतींवर जुन्या फोटो, टडकलेली जाळ्या. अचानक एका दारातून हलकी कुजबुज येताय. शेवटी आलात. रोहन घाबरून, कोण आहे तिकडे? दरवाजा आपोआप बंद होतो धाडकन. अंधार. फक्त लाल प्रकाशात एक खुर्ची दिसते. रावसाहेबांचा अंधुक आकृती दिसतो. जुना महाराष्ट्रीय पोशाख, लाल डोळे, हातात चांदीचा काठी. रावसाहेब गंभीर आवाजात, माझी सत्ता माझ्या मृत्यूनं संपली नाही. ज्यांनी वाडा विकण्याचा प्रयत्न केला ते गेले. आता तुमची पाळी आहे. अनिकेत पळण्याचा प्रयत्न करतो पण जमिनीवर हात दिसतात. मातीमधून. अनिकेत ओरडत, आम्ही काही केलं नाही. आम्ही फक्त पाहायला आलो. रावसाहेब पुढे येतो. जे इथे येतं ते माझंच होतं. भयावह शेवट. खिडक्या फुटतात. लाल प्रकाश सर्वत्र. कुजबूज जोरात होऊ लागते. रावसाहेब, रावसाहेब. दोघे दार उघडून पळत बाहेर येतात. वाडा मागे पूर्ण शांत. दारावर एक ओला हाताचा ठसा दिसतो. शेवटचा फ्रेम, काळोखात टेक्स्ट. काही वाडे जपण्यासाठी नसतात, तर विसरण्यासाठी असतात. रावसाहेब. Title card. जर तुम्हीही कुतूहलाने तिथं जाण्याचा विचार करत असाल, तर कदाचित तो विचार शेवटचा असेल.